इथं पाहतोय आपले लाडके नेते मनोहर भाऊ नाईक यांच्या अर्धांगिनी सो अनिता काकू नाईक या इथं आहेत. आणि काकू, मला सांगा की मनोहर भाऊंचा रेकॉर्ड इंद्रनील भाऊंनी मोडला, याबद्दल तुमचं मत काय?
माझं मत चांगलं आहे, का की तो म- खूप मेहनती आहे आणि त्याच्यासोबत माझ्या सुनेनं पण खूप मेहनत घेतली आहे.
आणि काकू, आता म्हणजे तुम्हाला खात्री होती का आधीच की इंद्रनील भाऊ एवढ्या म- प्रख- प्रचंड मतांनी निवडून येतील म्हणून?
हो, खात्री होती.
चला, तो आणि तुमचा आशीर्वाद पहिल्यापासून त्यांच्यासोबत होता, विजय तुमचा झाला. तुमच्या मनापासून खूप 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 अभिनंदन.
Thank you.
काकू, काकांची आठवण आली का तुम्हाला?
हो.
काका आठवण आता?
खूप आठवण येते ग.
यावेळेस उणीव त्यांची भासली नाही, कारण अं, म्हणजे अं, तुम्ही बघितलं यावेळेस तुमचं तुमचं काम आणि अं, विजय भाऊंचं काम आणि संगीताताई स्वतः पण अं, खूप सक्रिय होत्या. काकांना काकांच्या पावलावर पाऊल त्यांनी टाकलं, काय म्हणता त्याच्याबद्दल?
प्रश्नच नाही ग. काकांनी सांगितलं होतं की जोपर्यंत भाऊ आहे तोपर्यंत भाऊची साथ सोडायची नाही.
आणि तुमच्या मुलांनी पण तेच केलं.
माझ्या मुलांनी पण तेच केलं, आम्ही सगळ्यांनी तेच केलं.
धन्यवाद काकू, अभिनंदन तुमचं.
Thank you बेटा.
अ, नमस्कार, इनसाइड स्टोरी करून मी रेश्मा शिंदे आणि आज आपल्यासोबत आहे अ, मोहिनी अ, इंद्रनील भाऊ नाईक यांच्या जवळच्या एकदम संगीताताई जाधव. यांनी प्रचारामध्ये त्यांच्या मोलाचे खूप मोठे योगदान दिलेले आहे आणि ते बोलतील की आजचा विजयामध्ये जास्तीत जास्त सहभाग कोणाचा आहे त्याबद्दल. ताई, बोला.
अ, सर्वप्रथम अ, सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. अ, तुमच्या सगळ्यांच्या सह अ, आशीर्वादाशिवाय हे शक्य नव्हतं. आणि या प्रचार मोहिमेमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की सर्व महिलांचा सहभाग हा इक्वली खूपच महत्वाचा होता आणि प्रत्येक महिलांनी इथे आपल्या आपल्या परीने त्यांचा शेअर दिला आणि त्यामुळेच हे ही गोष्ट शक्य होऊ शकली. म्हणजे महिला ह्या किती अ, सक्षम आहेत अ, हे यावरून आपल्याला जाणवतं. दुसरी गोष्ट, मोहिनीताई नाईक बद्दल बोलायचं झालं तर अ, त्यांनी स्वतःला इथे अ, गुजरातमधून येऊन अ, आपल्या छोट्याशा पुसदसारख्या गावामध्ये एवढं प्रस्थापित केलं. त्यांचं जे कनेक्शन आहे अ, प्रत्येक स्त्रीशी म्हणा, प्रत्येक व्यक्तीशी म्हणा, ते असं पर्सनल लेवलवर कनेक्शन आहे आणि त्या एवढ्या मायाळू, एवढ्या प्रेमळ आहेत आणि त्यांना एवढी कळकळ आहे समाजाबद्दल. त्यांच्यामुळे त्या तर स्टार प्रचारकच होत्या या सगळ्या प्रोसेसच्या. त्यांनी जातीने प्रत्येक व्यक्तीकडे लक्ष दिलं, कोणी पाणी पिलं आहे का, कोणी काही खाल्लं आहे का, याच्यापासून त्यांनी लक्ष दिलं. इंद्रनील भाऊ बद्दल बोलायचं मला की तो मला लहान भावासारखा आहे. आमचे फॅमिली रिलेशन, माझे वडील के डी जाधव हे मनोहरराव भाऊ नाईकांचे अ, एकदम जवळचे मानले जात होते आणि आमच्या वडिलांचंच सांगणं होतं की अ, इमानदारीने आयुष्याच्या शेवटपर्यंत भाऊच्या घराण्याला साथ द्यायची, त्यांना सोडायचं नाही. आणि म्हणूनच आम्ही सगळे आज अ, खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे आहोत. हा अ, विजय फक्त इंद्रनील भाऊचाच नाही आहे, पुसदवासियांचा आणि पूर्ण पुसद सर्कलचा हा विजय आहे. आणि एवढा घवघवीत यश आणि इंद्रनील भाऊ आले त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तुमच्या सगळ्यांमुळेच हे शक्य झालं. Thank you very much.
Thank you so much.
प्रचारक म्हणून ताईचं पाहणं कसं वाटेल तुम्हाला?
स्टार प्रचारक म्हणून तर त्यांना तोडच नाहीये. त्या एवढ्या एवढ्या सुटेबल आहेत त्या सूट्स आहेत त्या याच्यासाठी रोलसाठी की त्यांच्या पाठी असं एक सेलिब्रिटीचं स्वरूप होतं. जसं लोक असे अट्रॅक्ट होत होते त्यांच्या बोलण्याने, त्यांच्या वागण्याने, त्यांच्या बॉडी लँग्वेजने, त्या एवढ्या छान वागत होत्या सगळ्यांमध्ये ना, तर त्यांचं तर त्याला तर तोडच नाहीये.
म्हणजे हे आम्ही टायटल दिलेलं आहे की मोहिनीची मोहिनी सर्वांना लागली,
मोहिनीची मोहिनी तर सगळ्यांवरच पडते. जी लोक दुसरीकडे गेले असेल ना तर मोहिनीच्या फक्त नमस्कार म्हणण्याने पण वळून जात होती आमच्याकडे.
म्हणजे इंद्रनील भाऊंना लेडीला सगळ्यात जास्त चांगलं मोहिनी भाभींनी दिलं, अर्धांगिनी म्हणून पूर्ण सूट झाल्या त्या.
बिलकुल त्यांचं अर्धांगिनी म्हणून त्यांनी त्यांचा शंभर टक्के त्यांना साथ दिली आहे आणि त्यांची साथ त्यांना नेहमीच मिळतही आलेली आहे. मोहिनीताई खरंच मी म्हणते ना, त्यांचा सिंहाचा वाटा आहे त्यांच्या सक्सेस मध्ये.
बरं ताई, तुम्ही
मोहिनी ताईमुळे इथं दुसरा स्टार प्रचारक लागला नाही असं वाटतं किती तुम्हाला?
काय म्हणता?
मोहिनी ताईमुळे दुसरा स्टार प्रचारक आणायचं काम नाही पडलं असं वाटतं तुम्हाला?
हा, एकही सभा झाली नाही. ऍज ऍज पर तुम्ही बघता त्यांची एकही सभा झालेली नाही, तर आणि गरज वाटलीच नाही.
रेकॉर्ड ब्रेक.
बेसिकली सांगायचं म्हणजे त्याची गरजच वाटली नाही, कारण त्या इटसेल्फच एवढ्या मोठ्या प्रचारक होत्या की सगळं काही एकदम सुरळीत पार पडलं.
आणि आताच नाही संगीताताई, तुम्ही पाहिलं असेल की गेल्या पाच वर्षात त्यांनी प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील झाल्या, हे देखील तुमचा प्लस पॉईंट ठरलेलं आहे, याबद्दल काय बोलता?
हो, प्लस पॉईंट तर नक्कीच डेफिनेटली होतं, कारण की जेव्हा जिथे जिथे आम्ही खेड्यापाड्यात पण प्रचार केला ना, तिथच्या बचत गटच्या महिला म्हणा, कोणी बुजुर्ग म्हणा, कोणी दुसरे आशा वर्कर म्हणा, यांना त्या पर्सनली ओळखायच्या. जसं कुठल्याही गावात गेलं तर त्यांना माहीत असायचं की या गावामध्ये ही ही व्यक्ती या या पोस्टवर आहे आणि हे त्यांच्या किती कामाच्या आहेत. आणि प्रत्येक गावामध्ये त्याचा याच्या आधी दोन दोनदा तीन तीनदा त्यांची व्हिजिट झालेली होती. आणि तिसरं म्हणजे विशेष म्हणजे त्यांनी या वर्षी जितक्या पण वाड्या आहेत ना, त्या वाड्याला त्यांच्या घरी दिवाळी न साजरी करता त्या वाड्याला जाऊन त्यांनी दिवाळी साजरी केली, त्या लोकांच्या मधात जाऊन त्यांनी दिवाळी साजरी केली. हा एक खूप मोठा म्हणजे आम्हाला ते तिथे गेल्यावर कळलं की मोहिनीताई तिथे जाऊन त्यांनी दिवाळी साजरी केलेली आहे.
खूप छान, तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा. Thank you आम्हाला bite दिल्याबद्दल.
Thank you very much. Thank you, thank you.
Indranil भाऊ जय जय इंद्रनील दादा, इंद्रनील दादा, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. लाडक्या बहिणीबद्दल काय म्हणताय? लाडक्या बहिणीचं काय म्हणताय?
लाडक्या भाव लाडक्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ रेकॉर्ड ब्रेक मतांनी आलाय.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
लाडक्या बहिणीची साथ आहे त्याच्यावर.